नमस्कार. श्री कृ. म. बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण 15व्या प्रकरणातलं तिसरं सूत्र वाचायला घेतो आहोत. वाग्मी प्राज्ञ महोद्योगम जनम मूकजडालसम करोति तत्वबोधोयम तस्त्यक्तो बुभुक्षुभिः. अनुवाद. हा तत्वबोध वाचाळ बडबड्या माणसाला मूक करून टाकतो, बुद्धिमान पुरुषाला जड करून टाकतो आणि महाउद्योगी माणसाला आळशी करून टाकतो. म्हणून भोगाची अभिलाषा असणाऱ्यांकरता हा बोध त्याज्य आहे. विवेचन. भोग आणि मोक्ष या दोन परस्पर विरुद्ध दिशेला जाणाऱ्या वाटा आहेत. संसार आहे भोग आणि त्यात विरसता, विरक्ती म्हणजे मोक्ष. दोघांच्या मधोमध मन उभं आहे. ते कधीकधी भोगाकडे आकर्षित होतं तर कधी मोक्षाकडे आकर्षित होतं. दोन्ही दिशांना ते एकाच वेळी जाऊ शकत नाही. भोगात स्वारस्य घेणं, त्यात आसक्ती असणं, सकाम आणि उद्देश ठेवून आणि फळाच्या आशेने काम करणं म्हणजेच संसारात गुरफटणं आहे. म्हणून ज्याला भोगात स्वारस्य आहे, विषय वासनात रस आहे, त्याच्यासाठी केवळ मुक्तीसाठीच असलेला हा तत्वबोध त्याज्यच आहे. कारण मुक्तीमुळे मिळत काहीच नाही. उलट जे भौतिक ऐहिक आहे ते सर्व सुटून जातं. संसारात मग त्याला काहीच रस उरत नाही. म्हणून त्याचं मन पुन्हा विषयभोगाकडे वळेल आणि त्यामुळे त्याचा अधपात होईल. तो ढोंगी आणि भ्रष्ट होऊन जाईल. भोगाची इच्छा असणारा वाचाळ असेल, बुद्धिमान असेल, महान उद्योगी पुरुष असेल, परंतु आत्मज्ञान झाल्यावर तो मौन होतो, बोलण्यातली रुचीच कमी होते, चैतन्याकडे वळते आणि त्या चैतन्य बोधामुळे त्याचे या जगाशी असणारे भावबंध तुटून जातात. म्हणून मुनिश्रेष्ठ अष्टवक्र म्हणतात की ज्याला विषयवासना भोगात स्वारस्य आहे, जो बुद्धिमान आणि पंडित आहे अशा विद्वान माणसाला आणि ज्याला उद्योग व्यवसायाची आवड आहे, या साऱ्या ऐहिक आणि लौकिक जगाबद्दल ज्याला ममत्व आहे, त्याला मुक्तीचा किंवा मोक्षाचा उपदेश उपयोगी नाही. त्याच्यासाठी तो त्याज्यच आहे. हा उपदेश तर त्यांच्यासाठी आहे ज्यांचा या जगाबद्दलचा प्रेमभाव संपला आहे, ज्याला भोगाची आसक्ती उरलेली नाही, जो संसाराबद्दल विरक्त आहे, तोच या आत्मबोधाचा लाभ घेऊ शकतो. सूत्र 4. नत्वं देहो न ते देहो भोक्ता कर्ता न वा भवान चिद्रूपोसी सदा साक्षी निरपेक्ष सुखम चर. तू शरीर नाहीस आणि हे शरीरसुद्धा नाहीस. तू भोगता नाहीस आणि कर्तासुद्धा नाहीस. तू ते चैतन्य रूप आहेस, नित्य आहेस, साक्षी आहेस, निरपेक्ष आहेस. तू सुखाने विहार कर. विवेचन. मुनिश्रेष्ठ अष्टवक्र महाराज राजा जनकाला सांगतात की आत्मज्ञान झाल्यामुळे या जगातल्या वेगवेगळ्या विषयाबद्दल तुला आसक्ती उरलेली नाही. तुझ्यासाठी भोगामधला रस आटला आहे. मुमुक्षु होतास आणि शुद्ध अंतःकरणाचा होतास म्हणून तुला त्वरित आत्मबोध झाला.
आता तू चैतन्यरूपी आत्म्यात विलीन झाला आहेस आणि त्यामुळे तू म्हणजे शरीर नव्हे. शिवाय हे शरीरही तुझं नाही, कारण आता तू फक्त आत्मा आहेस, त्यामुळे नित्य आहेस. तू कर्ता नाहीस, कारण आत्मा कर्ता नसतो. तू भोगता नाहीस, कारण आत्मा भोगता नसतो. तू केवळ साक्षी पुरुष आहेस आणि निरपेक्ष आहेस, म्हणून तू आता सुखाने विहार कर. सूत्र 5. रागद्वेषौ मनोधर्मौ न मनस्ते कदाचन निर्विकल्पोसी बोधात्मा निर्विकार सुखमचर. अनुवाद. राग आणि द्वेष हे मनाचे धर्म आहेत. तू कधीही मन देखील नाहीस. तू निर्विकार निर्विकल्प बोधस्वरूप आत्मा आहेस. तू सुखाने विहार कर. विवेचन. शरीर, मन, बुद्धी, अहंकार हे सर्व प्रकृतीजन्य आहेत. त्या प्रत्येकाचा धर्म वेगवेगळा आहे. आत्मा चैतन्य स्वरूप आहे आणि त्यामुळे शरीराचे, मनाचे, बुद्धीचे आणि अहंकाराचे गुणधर्म हे आत्म्याचे गुणधर्म होऊ शकत नाहीत. अष्टावक्र स्वामी सांगतात की तू आत्मज्ञानी आहेस, त्यामुळे आत्मा हाच तुझा स्वभाव आहे. तू त्याचप्रमाणे आचरण कर आणि सुखाने राहा. हे रागद्वेष तर मनाचे धर्म आहेत, चैतन्याचे नाही. म्हणून ते तुझे धर्म नाहीत, कारण तू मन नाहीस. तू आत्मरूप आहेस आणि आत्मा निर्विकल्प, निर्विकार आणि बोधस्वरूप आहे, जो या सर्व जगाचा केवळ साक्षी आहे. म्हणून शरीर आणि मनाच्या दोषांपासून तू सर्वथा मुक्त आहेस. सूत्र 6. सर्वभूतेषु चात्मानं सर्वभूतानि चात्मनि विज्ञान निरहंकारो निर्ममस्त्वं सुखी भव. अनुवाद. सर्व भूतांमध्ये म्हणजे जीवांमध्ये आत्म्याला आणि सर्व जीवात आत्मा असल्याचं जाणून तू अहंकार शून्य आणि ममता शून्य आहेस, तू सुखी हो. विवेचन. संसारात अनेकत्वाचा भास होतो. व्यक्ती, पशु, पक्षी, कीटक, वनस्पती, जडचेतन, ठोस, तरल, वायुरूप, द्रवरूप याप्रमाणे सर्व पदार्थ भिन्न भिन्न वेगवेगळे असल्याचा भास होतो. हा भास हे केवळ मनाचे भ्रामक खेळ आहेत. मन नेहमीच विविधता आणि अनेकत्व पाहते, कारण त्याची दृष्टीच मर्यादित आहे. परंतु ही भिन्नता आत्म्याविषयी अज्ञान असल्यामुळेच जाणवते. ज्याने या आत्मतत्वाचं ज्ञान प्राप्त केलं आहे त्याचा हा अनेकत्वाविषयीचा भ्रम संपुष्टात येतो. तो हे जाणून घेतो की ही संपूर्ण सृष्टी फक्त एकाच आत्म्याचं रूप आहे. एकाच आत्म्याची ही वेगवेगळी रूपं आहेत. या सर्वांच्या आत एकच आत्मा आहे. ज्याप्रमाणे दुधापासून शेकडो प्रकारच्या मिठाया तयार होतात, त्याचप्रमाणे एकाच आत्म्याची ही हजारो रूपं आहेत. या एकत्वाचं ज्ञान होणं म्हणजेच परमश्रेष्ठ ज्ञान होणं होय.
अज्ञानी माणूस भिन्नताच ओळखतो आणि त्यामुळे त्याच्यात अहंकार आणि ममतेची भावना निर्माण होते. रागद्वेष, ईर्ष्या, लोभ, मोह या भावना निर्माण होतात. अष्टावक्र स्वामी म्हणतात की राजा जनक, तू तर आत्मस्वरूप झाला आहेस, त्यामुळे तू हे जाणून घेतलं आहेस की सर्व पदार्थात मिळून आत्मा आहे आणि सर्व पदार्थात आत्मा आहे, दोन्ही अभिन्न आहेत, म्हणून तू अहंकार विरहित आणि ममता शून्य आहेस. आता तू सुखी हो. हे प्रतिपादन एखाद्या शास्त्रज्ञाप्रमाणे आहे, कारण वैज्ञानिकसुद्धा पदार्थ आणि विद्युत शक्ती यांना अभिन्न समजतात. पदार्थ हा ऊर्जा आहे आणि ऊर्जा हीच पदार्थ आहे. अध्यात्माची दृष्टी आणि विचारसुद्धा पूर्ण शास्त्रीय विचार आहे. ब्रह्म, ईश्वर, आत्मा आणि जग यांची याप्रमाणे एवढी वैज्ञानिक व्याख्या अन्य पंथ, धर्म आणि संप्रदाय करू शकलेले नाहीत. सूत्र 7. विश्वस्फुरती यत्रेदं तरंगा इव सागरे तत्त्वमेव न संदेह चिन्मूर्ते विज्वरो भव. अनुवाद. हे जग एखाद्या तरंगाप्रमाणे ज्याच्यात निर्माण होतं तो तूच आहेस यात शंका नाही. हे चैतन्य स्वरूपा, आता तू संतापविरहित हो. विवेचन. स्वामी अष्टावक्र महाराज सांगतात की ज्याप्रमाणे समुद्रात लाटा किंवा तरंग निर्माण होतात तरी त्या लाटा आणि समुद्र हे काही वेगवेगळे नसतात. त्याचप्रमाणे तू आत्मा असल्यामुळे महासमुद्रासारखा आहेस, ज्यात हे जग तरंगाप्रमाणे निर्माण झालं आहे. लाटा ज्याप्रमाणे अनित्य आहेत, निर्माण होतात आणि पुन्हा नाहीशा होतात, परंतु त्यामुळे समुद्राला काही लाभ किंवा तोटा होत नाही. त्याचप्रमाणे हे जग आत्म्यातून निर्माण झालं आहे, ते लाटांप्रमाणे अनित्य आहे. ते निर्माण होतं, नाहीसं होतं, पण त्याच्या या निर्माणाच्या आणि पुन्हा विलयाला जाण्याच्या प्रक्रियेमुळे आत्म्याला काहीच नफा नुकसान होत नाही, कारण आत्मा हा समुद्राप्रमाणे नित्य आहे. जगातले सारे व्यवहार, सारे विषय, सारे भोग, अपेक्षा, आशा, निराशा, संयोग, वियोग हे सारं तरंगाप्रमाणे आहेत. परंतु तू तरंग नाहीस तर महासमुद्र आहेस यात शंका नाही. हे सत्य जाणून तू आता विकाररहित, ज्वररहित, संतापरहित हो. साऱ्या संतापाचं कारण केवळ हेच होतं की तू स्वतःला समुद्रासारखा आत्मा न समजता लाटांप्रमाणे असणारं जग समजत होतास. ते तुझं अज्ञान होतं. आता ज्ञानाचा दिवा प्रज्वलित झाल्यामुळे हे अज्ञानातून निर्माण झालेले भ्रम नष्ट झाले. आता तू संतापासारख्या सर्व विकारापासून मोकळा हो. सूत्र 8. श्रद्धस्त्व तात श्रद्धस्त्व नात्र मोहम कुरुष्व भोः ज्ञानस्वरूप भगवानात्मा त्वं प्रकृतेः परः. अनुवाद. हे तात, श्रद्धा धारण कर, श्रद्धावान हो, या जगाचा मोह करू नकोस. तू ज्ञानस्वरूप भगवान स्वरूप आत्मा आहेस आणि प्रकृतीपेक्षा भिन्न आहेस. विवेचन. स्वामी अष्टावक्र पुन्हा सांगतात की तू या प्रकारे आत्मरूप झाला आहेस म्हणून हे तात, आता ह्या सत्यावर नितांत श्रद्धा ठेव. ज्याला प्रत्यक्ष अनुभूती झालेली नाही, ज्याचं ज्ञान केवळ पुस्तकांवर अवलंबून आहे, तो अश्रद्धही होऊ शकतो, कारण हे ज्ञान बुद्धिनिरपेक्ष असून तो स्वानुभूतीचाच विषय आहे. पण तुला तर तो अनुभव प्रत्यक्षच घेता आला आहे, त्यामुळे तू अश्रद्ध होण्याचा प्रश्नच येत नाही. हे जग भौतिक आहे, जड आहे आणि प्रकृतीजन्य आहे. तू आत्मा आहेस म्हणून तू ज्ञानस्वरूप आहेस, भगवान स्वरूप आहेस, त्यामुळे तू प्रकृतीपेक्षा वेगळा आहेस. सूत्र 9. गुणैः संवेष्टितो देहास्तिष्ठस्त्यायाति याति च आत्मान गंता नागंता किमेनम अनुशोचसी. अनुवाद. हे गुणयुक्त शरीर जन्माला येतं, राहतं आणि नाश पावतं, परंतु हा आत्मा जन्म घेत नाही, तो येत नाही किंवा नाश पावत नाही किंवा जात नाही. त्यामुळे शरीराचा तो काय विचार करायचा? विवेचन. ज्या प्रकारे सोन्यापासून अनेक दागिने, अलंकार निर्माण होतात आणि कालांतराने नष्ट होतात, ज्याप्रमाणे मातीपासून अनेक प्रकारचे घट तयार होतात आणि कालांतराने नाहीसे होतात, ज्याप्रमाणे समुद्रात अनेक लाटा निर्माण होतात आणि नाहीशा होतात, पण या सर्वात त्यांचे मूळ पदार्थ कायम राहतात, त्याचप्रमाणे शरीर नष्ट झालं तरी मूलतत्व असणारा आत्मा कायम राहतो. विज्ञानसुद्धा हेच सांगतं की पदार्थ अविनाशी आहेत, शक्ती अविनाशी आहे. पदार्थाचं रूपांतरण होतं, शक्तीचं सुद्धा रूपांतरण होतं, परंतु ते स्वतः अविनाशी आहेत. शक्ती आणि पदार्थ यांचे एक दुसऱ्यात रूपांतरण होतं. पदार्थांचं रूप विनाशी आहे, पण पदार्थातील शक्ती नित्य आणि शाश्वत आहे, स्वयंभू आहे. शक्तीचा कधी नाश होत नाही. अध्यात्मात सुद्धा हेच सांगितलं आहे की हे शरीर हे एक तात्पुरतं रूप आहे आणि ते सत्व, रज, तम गुणांनी युक्त आहे. या गुणांनी ते लिप्त आहे. हे शरीर जन्माला येतं, काही काळ राहतं आणि नंतर नष्ट होतं. या शरीराला बालपण, तारुण्य आणि म्हातारपण येतं, पण आत्मा मात्र नित्य आहे. त्याच्यात ह्या प्रकारचे गुणही नसतात. तो जन्माला येत नाही, मरतही नाही, त्याची वाढ होत नाही आणि त्याचा क्षय होत नाही. हे शरीर नष्ट झाल्यावर आत्मा शिल्लकच राहतो आणि तो नवं शरीर धारण करतो. त्यामुळे शरीराबद्दल चिंता ती काय करायची? स्वतःला शरीर न मानता आत्मा मानून जन्माला येणाऱ्या आणि नाश पावणाऱ्या शरीराच्या स्थितीबद्दल विचार तो कसला करायचा? असा विचार अज्ञानीच करतात, जे या शरीरालाच सर्वस्व समजतात. शरीर नष्ट झाल्याने सर्व नष्ट होतं असं मानतात, ते अज्ञानी होय. परंतु ज्ञानी या शरीराच्या विनाशाने कधीच दुःखी होत नाही. सूत्र 10. देहस्तिष्ठति तु कल्पांतम गच्छत्य दैव वा पुनः क्व वृद्धिः क्व च वा हानिस्तव चिन्मात्र रूपिणः.
अनुवाद. देह कल्पांतापर्यंत टिको किंवा अगदी तसाच नाश पावो, तुझ्या चैतन्य रूपाची कुठे वृद्धी होते किंवा केव्हा नाश होतो? विवेचन. मागील सूत्राच्या प्रतिपादनातच ओघातच स्वामी अष्टावक्र म्हणतात की हा देह तर मरणधर्मी आहे, हा देह तर नष्ट होणारच आहे. हे शरीर मृत्यूपासून नाशापासून वाचवण्याचा कोणताच उपाय नाही. रामाचा देहसुद्धा वाचू शकला नाही, कृष्णाचा देहसुद्धा वाचू शकला नाही. न संत महात्म्यांची शरीरं अमर झालीत, न दुष्टात्म्यांची शरीरं अमर झालीत. न ज्ञानी माणसाचे देह टिकलेत, न अज्ञानी माणसाचे देह टिकलेत. शरीराचा जन्म होणं, वाढ होणं आणि शेवटी क्षय होत मृत्यू होणं हा निसर्गाचा नियम असून त्याला अपवाद असा कुठेच नाही. हे ध्रुवा एवढं आढळ सत्य आहे की देह उशिरा किंवा लवकर पण नष्ट जरूर होणार, यात फरक पडत नाही. त्यामुळे तो काही चिंतनाचा विषय नाही. परंतु आत्मा मात्र चैतन्यरूप आहे आणि त्याची वाढ होत नाही, त्याचा क्षय होत नाही किंवा त्याचा मृत्यूही होत नाही. तो आहे तसाच राहणार. तू आत्मरूप असल्यामुळे नित्य आहेस. सूत्र 11. त्वयन अंत महांभोधौ विश्वविचिः स्वभावतः उदेतु वास्त मायातु न ते वृद्धिः न वा क्षतिः. अनुवाद. तुझ्या विशाल आणि अंतहीन म्हणजे शेवट नसलेल्या महासमुद्रात विश्वरूप तरंग आपल्या स्वभावानुसार निर्माण होतात आणि नाहीसे पावतात, परंतु तुझी वृद्धी होत नाही किंवा नाश होत नाही. विवेचन. अष्टावक्र महाराज सांगतात की ज्याप्रमाणे विशाल महासागरात वाऱ्याच्या झोतामुळे आणि स्वभावामुळे अनेक लाटा निर्माण होतात आणि नष्ट होतात, पण तरीही त्यामुळे समुद्रात वाढ होत नाही किंवा घट होत नाही. ज्याप्रमाणे आकाशात अनेक प्रकारची वायूंची वादळं उठतात आणि शांत होतात, पण त्यामुळे आकाशात फरक पडत नाही, कारण आकाश अस्पर्शित राहतं. त्याचप्रमाणे तू आत्मरूपी महासमुद्र आहेस, ज्यामध्ये हे विश्वरूपी तरंग निर्माण होतात आणि नष्ट होतात, पण हा साक्षी आत्मा नेहमी अप्रभावित राहतो. जगाच्या वृद्धीमुळे वा नाशामुळे आत्म्याची वृद्धी किंवा नाश होत नाही. सूत्र 12. तात चिन्मात्र रूपोसी न ते भिन्नमिदं जगत अतः कस्य कथम कुत्र हेयोपादेय कल्पना. अनुवाद. हे तात, तू चैतन्य रूप आहेस, तुझं जग तुझ्यापेक्षा वेगळं नाही, म्हणून हीन म्हणजे अनुपयुक्त आणि उपयुक्त अशा कल्पना कुणाच्या, कुठे आणि कशासाठी? अशा कल्पना कधीही कुठेही चैतन्यरूपी आत्म्याच्या नसतात. विवेचन. ही संपूर्ण सृष्टी एकावयवी आहे, म्हणजे एकच शरीर असलेली आहे. ही सृष्टी संयुक्त आहे, सलग आहे, अखंड आहे.
तिची वाटणी किंवा तुकडे होऊ शकत नाहीत. ही सृष्टी चक्र असली तर तिचा मधला आस एकच आहे, तिचं केंद्र एकच आहे. विहिरी अनेक असल्या तरी त्या सर्वात एकाच जलप्रवाहाचं पाणी आहे. पदार्थ अनेक आहेत, परंतु त्या सर्वांचं मूलतत्व असणारी ऊर्जा एकच आहे. मूलतत्व प्रत्येक पदार्थात वेगळं भासतं. त्याचप्रमाणे आत्मा एक आहे, ज्याच्या आसाच्या आधारावर हे शरीर चक्र सुरू आहे. जो शरीरात आत्मा आहे तोच विश्वात विश्वात्मा आहे. आत्म्यामुळे हे शरीर तर विश्वात्म्यामुळे विश्व चालतं. म्हणून आत्मा, परमात्मा, ब्रह्म, सृष्टी, जीव, जगत, जड, चेतन हे वेगवेगळे नसून त्या एकाच तत्वाची अभिव्यक्ती आहे. ते एकच चैतन्य वेगवेगळ्या रूपात प्रकट झालं आहे. आपल्या अहंकारामुळे ही भिन्नता जाणवते. या अहंकारामुळेच आपण काही गोष्टी अनुपयुक्त म्हणजे हीन ठरवतो, तर काही उपयुक्त ठरवतो, काही स्वीकारयोग्य तर काही त्याज्य ठरवतो. एकाला संसार म्हणजे जग म्हणतो तर परमात्म्याला वेगळं मानतो. लाभ हानी, नफा नुकसान, जीवन आणि मृत्यू याप्रमाणे असंख्य द्वंद्वाची कल्पना करतो. ही सुद्धा या अहंकारामुळेच. हे द्वंद्वच दुःखाला कारणीभूत होतं. या अहंकारामुळेच वासनेचा उदय होतो. तसंच ही वासना म्हणजेच आपलं जग झालं आहे. म्हणून अष्टावक्र स्वामी राजा जनकाला उद्देशून म्हणतात की तू चैतन्यरूप आत्मा आहेस आणि तू जो आत्मा आहेस त्याच आत्म्याची हे जगसुद्धा अभिव्यक्ती आहे. म्हणजेच या जगात जे जे आहे ते ते तूच आहेस. मग ह्यात काय स्वीकारायचं आणि काय टाकायचं याचा विचार होऊ शकत नाही. जेव्हा मनुष्य स्वतःला सृष्टीपेक्षा वेगळं समजतो तेव्हाच अशा भिन्नतेचा विचार करता येईल. आत्म्याच्या ज्ञानाचा अनुभव घेतल्यावर स्वीकारयोग्य आणि त्याज्य अशा कल्पना व्यर्थच. कारण एका शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांपैकी कोणतं स्वीकरणीय आणि कोणतं अस्वीकरणीय म्हणायचं अशी कल्पना करणं म्हणजे मूढपणा आहे. अशी आत्ममय दृष्टी आहे. तिच्या वेगवेगळ्या अवयवांना चांगलं किंवा वाईट म्हणणं उचित नाही. असा फरक करणं हे अज्ञानाचं आणि अहंकाराचं लक्षण आहे. सूत्र 13. एकस्मिन्न व्यये शांते चिदाकाशे मले त्वयि कुतो जन्म कुतः कर्म कुतो अहंकार एवच. अनुवाद: निर्मल, अविनाशी, शांत आणि चैतन्यरूप आकाशात कुठला जन्म, कोणतं कर्म आणि कसला अहंकार, म्हणजे हे सर्व काहीच नाही. विवेचन. मुनिश्रेष्ठ अष्टावक्र स्वामी पुन्हा सांगतात की आत्मा निर्मळ आहे, निर्दोष आहे, त्याच्यात दोष असा कोणताच नाही. तो शुद्ध आहे, अविनाशी आहे, शांत आहे. त्यात कोणतेही भावनिक आंदोलन, तरंग निर्माण होत नाहीत. तो चैतन्यरूप असून आकाशाप्रमाणे सर्वत्र आहे. तो सदैव अस्तित्वात आहे.
त्याचा न जन्म आहे, न त्याचं कोणतं कर्म आहे, न त्याला अहंकारासारखं कोणते भावविकार आहेत. हे जनक राजा, तू आत्मा असल्यामुळे तुझ्यात हे सर्व गुण आहेत. ते सारे विकार तर मन, शरीर आणि अहंकाराचे आहेत, ज्यापासून तू भिन्न आहेस. स्वतःच्या आत्मस्वरूपाचं ज्ञान झाल्यावर या विकारांची जाणीव होत नाही. सूत्र 14. यत्व पश्यसी तत्रैकस्त्वमेव प्रतिभाससे किम पृथक भासते स्वर्णात कटकांगद नुपुरम. अनुवाद. हे पदार्थ तू पाहतोस, त्यात तूच दृष्टोपस्थित येतोस. बांगड्या, बाजूबंद आणि पैंजणांपेक्षा सोनं वेगळं थोडंच दिसतं. विवेचन. अष्टावक्र स्वामी म्हणतात की ज्याप्रमाणे वेगवेगळे दागिने हे केवळ वेगवेगळे आकार आहेत, उपयोग वेगवेगळा आहे, परंतु या सर्वांची निर्मिती एकाच मूलतत्वापासून म्हणजे सोन्यापासून झाली आहे. सर्वात सोनंच आहे. त्याप्रमाणे सृष्टीच्या भिन्न भिन्न पदार्थात अवयवातील मूलतत्व एकच म्हणजे आत्माच आहे. दागिन्यांच्या नावारूपात फरक असला तरी त्यामुळे सोन्यात फरक पडत नाही. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पदार्थाचा आकार आणि नाव वेगवेगळं असलं तरी त्यात आत्माच असतो आणि तो सर्वात एकच असतो. जो वरपांगी भेद दिसतो तो शरीराचा बाह्य आकृतीचा आहे, अन्यथा फूल असो वा काटे, मनुष्य असो वा पशुपक्षी, सर्वात एकच मूलतत्व, एकच आत्मा आहे. तू आत्मा असल्यामुळे सर्व गोष्टीत तूच दिसतोस. ह्या सर्व बाह्य रूपाच्या आत असलेलं जे अरूप तत्व आहे ते एकच आहे. बाह्याकार हे समुद्रातल्या क्षणभंगूर लाटांप्रमाणे आहेत. लाटा शांत झाल्यावर समुद्रच राहतो हे जाणून परमशांती प्राप्त कर. सूत्र 15. अयम सोहमयम नाहम विभागमिति संत्यज सर्वमात्मेति निश्चित्य निस्संकल्प सुखो भव. अनुवाद. हे मी आहे, हे मी नाही अशी विभागणी करणं सोडून दे. सर्व काही आत्माच आहे असा निश्चय करून तू संकल्परहित हो, सुखी हो. विवेचन. ही संपूर्ण सृष्टी एकच आहे, अखंड आहे आणि त्या एकाच आत्म्याचा विस्तार आहे. यात भिन्नता कुठेच नाही. नामरूपाच्या वेगळेपणामुळे अज्ञानी माणसाला वेगळेपण दिसतं. तो सृष्टीला वेगवेगळ्या रूपात, आकारात, पदार्थात म्हणजेच तुकड्या तुकड्यात पाहतो. त्याला जडचेतन, मनुष्य, इतर प्राणी यात एवढंच नव्हे तर मनुष्यातही व्यक्तिव्यक्तीत फरक दिसतो. जीव आणि आत्मा यातही त्याला भिन्नता दिसते आणि हा भेदच सर्व दुःखांचं कारण असतो. सृष्टी एकच सत्ता असून तिची वेगवेगळ्या आकारात, नावारूपात विभागणी करणं हे अज्ञानाचं लक्षण आहे. ही द्वैत दृष्टीच दुःखांना जन्म देते. सर्व सृष्टीत एकत्व दिसणं आणि समग्रत्वाचा बोध होणं हेच ज्ञान आहे, तोच धर्म आहे.
समग्रता हेच जीवन आहे, हेच ब्रह्म आहे. या एकीकृत अस्तित्वाची जाणीव जागृत होणं हाच धर्म आहे, हेच खरं शास्त्र आहे आणि तोच सर्व विज्ञानाचा बोध आहे. सृष्टीला तुकड्या तुकड्यात वाटणं हे अधर्माचं आणि अज्ञानाचं लक्षण आहे. म्हणून धर्माने अशी घोषणा केली आहे की अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे. ही जाणीव अहंकार नसून त्या अखंड अस्तित्वरूपी चैतन्यरूपी समग्रतेचा अनुभव आहे. मी आणि ब्रह्म वेगवेगळं नाही, दोन जणांचं अस्तित्व नसून एकाचं अस्तित्व आहे. हेच परमज्ञान आहे. संसाराचा त्याग करून राग फासून भिक्षा मागून जेवल्यामुळे, दंडवत केल्यामुळे, विनम्रता दाखवल्यामुळे, क्षमायाचना केल्यामुळे अहंकार नाहीसा होत नाही. एकत्वाची अनुभूती झाल्याशिवाय अहंकार नाहीसा होत नाही. धर्माचं सर्वात महत्त्वाचं आणि सर्वश्रेष्ठ ज्ञान हेच आहे. सर्वश्रेष्ठ उपदेश हाच आहे की आत्मा एक आहे, सर्व त्याचाच विस्तार आहे आणि सर्वत्र तोच व्यापून आहे. भिन्नत्वाची जाणीव त्यागून एकत्वाचा अनुभव घेणं आणि त्याप्रमाणे जगणं हाच मोक्ष, मुक्ती आणि ज्ञान आहे. म्हणून अष्टावक्र स्वामी सांगतात की हे जनक राजा, मी हे आहे, मी ते नाही अशी द्वैत दृष्टी सोडून देऊन अहम ब्रह्मास्मी, मीच हे ब्रह्म आहे आणि सर्व जे जे आहे तेच मी आहे, म्हणजेच ब्रह्म आहे अशी अनुभूती घेतल्यामुळेच दुःखाचं कारण दूर होतं आणि एकत्वाच्या जाणीवेमुळे मनुष्य सुखी होतो. हे जाणून एकत्वाची भ्रामक नामरूपाच्या विविध आकारात विभागणी करणं सोडून दे, कारण ही विभाजनवादी दृष्टीच सर्व दुःखांना जन्म देते. तेव्हा या एकत्वाचा संकल्प करून त्याची ठाम जाणीव करून घेऊन अन्य सर्व संकल्प आणि इच्छांचा त्याग करून तो सुखी आणि शांत हो. सूत्र 16. तवैवाज्ञानतो विश्व त्वमेकः परमार्थतः त्वत्तोऽन्यो नास्ति संसारी नासंसारी च कश्चन. अनुवाद. तुझ्या अज्ञानामुळेच हे जग आहे. पारमार्थिक दृष्टीने तू एकच आहेस, तुझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही, संसारी नाही आणि असंसारीही नाहीत. विवेचन. हेच प्रतिपादन विस्तारपूर्वक सांगत स्वामी अष्टावक्र महाराज म्हणतात की स्वतःपेक्षा जगाचं अस्तित्व वेगळं जाणवणं हे तुझ्या अज्ञानामुळेच घडू शकतं. जगाला जो स्वतःपेक्षा वेगळं पाहतो त्यालाच तो आणि जग अशा दोन गोष्टी दिसू लागतात. पण एका आत्म्याचे हे दोन आविष्कार असले तरी आत्मरूपाने एकच आहेत हे न जाणणं म्हणजे अज्ञान आहे. त्यामुळे जगाचं अस्तित्व वेगळं भासतं, अन्यथा जग आणि व्यक्ती मिळून एकच आत्मा आहे. जे व्यक्ती आहे तेच विश्व आहे, जे विश्व आहे तेच व्यक्ती आहे. त्याचप्रमाणे संसारी आणि असंसारी असा भेदसुद्धा खोटा आहे. संसारी आहे ते सुद्धा आत्म्याचं रूप आहे आणि असंसारी वाटतं ते सुद्धा आत्म्याचं रूप आहे. हेच ज्ञान आहे, हेच परमसत्य आहे. सत्य एकच असतं, सत्य कधीच दोन नसतात. सत्यासत्यात भेद वाढणं हे तर कमालीचं अज्ञान आहे.
जे अभेद्य आहे त्याच्यामध्ये अहंकाराची भिंत उभी राहते तेव्हाच भेद दिसू लागतो आणि ही अहंकाराची भिंत पाडली म्हणजे अभेद्यता नजरेस येते, सर्व काही समग्रपणे लक्षात येतं. हा आत्मा संसारी नाही आणि असंसारी नाही, कारण तो कोणत्याही अर्थाने संसार नाहीच. तो फक्त आत्मा आहे आणि सर्वत्र सर्व रूपात तोच आहे. तो संसार नाही, कारण संसारसुद्धा त्याचीच अभिव्यक्ती आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.